अ, सर्वात आधी माझ्यासमोर चाळीस भगिनी दिसत आहेत. <clears throat> सध्या आता फोर्टी भगिनी आहेत माझ्यासमोर आणि याच्यामध्ये काही आधीच्या बॅचच्या की ज्या ऑलरेडी दोनशे त्र्याऐंशी टीचर आपल्याकडे आत्तापर्यंत रजिस्टर आपल्या एन जी ओचे मेंबर होऊन शिकतायत आणि शिकवतायत किंवा ज्यांनी क्लासेस सुरू केलेले आहेत, अशा सर्व काही ताई पण याच्या क्लासमध्ये असतील. पण आता माझ्यासमोर फोर्टी भगिनी आहेत आणि या सर्वांना पुन्हा परत एकदा अबॅकस टीचर ट्रेनिंग या सत्रासाठी आपण गेल्या दोन तीन महिन्यापासून चौकशा आपल्याकडनं सुरू होत्या किंवा आमच्याकडनं कम्युनिकेशन आपल्याला होतं आणि त्या थोडंसं लेट झालं, पण नो प्रॉब्लेम. आपल्या ठरल्याप्रमाणे महिला दिवसाला आपल्याला सुरुवात करायची असा संकल्प आपण केला होता आणि म्हणून काल आपल्याला सुरू करायचं होतं, पण काल अनफॉर्च्युनेटली माझी ड्युटी होती. मग हा सर्व जो काही पारिवारिक आपला हा जो एक प्रपंच आहे, जे काय आपल्याला ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे, त्याच्याबद्दल थोडासा रूल्स, रेग्युलेशन, कन्सेप्ट, तुम्ही कुठल्या संस्थेला जॉईन होताय, ती संस्था नेमकी काय आहे, किंवा त्या संस्थेला दोन पैसे भरून तुमच्या कष्टाचे, घामाचे, मेहनतीचे किंवा तुमचे जे काही बचतीचे पैसे असतील ते भरून तुम्ही मेंबर होणार आहेत, तर ती संस्था नेमकं काय काम करते, त्या संस्थेचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचं ट्रस्ट काय आहे. जर मनापासून <clears throat> परत एकदा सांगतो, म्हणून आधी जे इथिक्स आहेत संस्थेचे ते क्लिअर करतो. आपण कोणालाही Vivo two five five one ताई तुमचा फॅन नाही दाखवला तरी चालेल, पण तुम्ही कॅमेऱ्यात दिसल्या पाहिजे आणि तुमचा मोबाईल आडवा दिसला पाहिजे, नाहीतर मी मी तुम्हाला इथून बाहेर करेल, नंतर परत मीटिंग करता येणार नाही. व्हिवो म्हणून कोणीतरी ताई आहे, त्यांचं फॅन मला छप्परावरचा हलताना दिसतोय. जर मी इथून त्यांना रिमूव्ह केला, आता रिमूव्ह करून देतो, तर त्यांना परत जॉईन होता येणार नाही. सबमिट, नो प्रॉब्लेम, कारण बेसिक रूल आपण आधी सांगितले. नीट आणि क्लीन व्यवस्थित बसलं पाहिजे, मोबाईल आडवा पाहिजे, हा एक बेसिक जॉईनिंगचा रूल आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगत होतो की संस्थेकडनं कोणालाही जॉईंट व्हा, अबॅकस टीचर कोर्स करा, त्याची एवढी एवढी फी आहे, असा कधीही फोन केला जात नाही. पहिले क्लिअर करतो इथिक्स. कोणाकडे कितीही पैसे घेणे असले तरी आपण कधीही कोणाला फोन करत नाही. हा पहिला इथिक्सचा प्रश्न आहे. म्हणून मी रजिस्ट्रेशन करू का नाही करू का, मनात असेल तर दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस निवांत विचार करायचा. तुम्हाला ट्रस्ट वाटलं, तुम्हाला मनापासून एकदम असं तडमडीने वाटलं की हे मी केलं पाहिजे, हे मला जमतंय, मी कोणाला तरी शिकू शकते, तर मात्र दहा हजार शंभर रुपये भरून लगेच रजिस्ट्रेशन करायचं. तुमच्यापर्यंत बुक्स उपलब्ध होतील. मग बुक्स कधीपर्यंत तुमच्याकडे उपलब्ध होतील या सर्व गोष्टींचं मी तुम्हाला आज उद्या सर्व सांगणार आहे. पण आधी परत एकदा आठवण करून देतो की संस्था नेमकं काय काम करते, संस्थेचं बॅकग्राऊंड काय, हे आधी सर्वजण, कारण ही लॉंग लाईफ रिलेशन असलेली एक संस्था आहे. लॉंग लाईफ ट्रेनिंग इथं सुरू असणार आहे आणि या संस्थेबरोबर तुम्हाला एक सैनिक म्हणून, सोल्जर म्हणून, पार्ट म्हणून किंवा लीडर म्हणून जे काही तुम्हाला स्वतःला म्हणता येईल, एक डेडिकेटेड पर्सन म्हणून एक संस्थेबरोबर तुम्हाला काम करता येईल. Not only the education, आपण एज्युकेशनमध्ये अर्चना ताई थोडंसं व्यवस्थित बसा, तुमचा फेस व्यवस्थित दिसला पाहिजे पूर्ण. त्यानंतर एक ओनली not only the शैक्षणिक पण एक सामाजिक, राजकीय, आर्थिक या सर्वांगीण गोष्टींचा, महिला शक्तीचा किंवा आमच्या भगिनींचा विकास व्हावा या उद्देशाने आपण हे काम सुरू केलेलं आहे. त्याचा रोजच्या दैनंदिनीमध्ये जेव्हा जेव्हा आपण क्लासला भेटत जाऊ तेव्हा खूप सारं बोलणं होणार आहे. पण एक पहिला दिवस इंट्रोडक्टरी हा क्लास झाला पाहिजे, सर्वांशी एकमेकाशी ओळख असली झाली पाहिजे, कारण आपण एक परिवार, जेव्हा Brain Train Education आम्ही परिवार समजतो आणि आजपासून तुम्ही या जर परिवाराचे सदस्य होणार असाल तर तुमचं आणि माझं नातं एक ताईचं आणि भावाचं असणार आहे. मग या ताई आणि भावाच्या नात्यामध्ये कधीतरी स्पष्ट आणि लगेच बोललेलं कधीही चांगलं असतं. कधी माझं चुकलं तर भाऊ म्हणून कान धरून लगेच समजून सांगा की भाऊ काहीतरी चुकतंय, आणि मी पण कधीच संधी सोडत नाही की ताई हे चुकतंय म्हणून परत क्लिअर करतो. कारण स्पष्टोक्त राहिलं की क्लॅरिटी स्पष्ट असते आणि क्लॅरिटी असली की मग शिकायला आणि नात्यामध्ये दुरावा नसतो. नाही तर मनात काहीतरी दडून ठेवायचं, पुन्हा परत काहीतरी मनात खद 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 काहीतरी असायचं, बिलकुल नाही. वाटलं चूक चुकलं म्हणून Oppo C H four two five nine nine ताई तुम्ही खूप छान दिसतायत, फक्त मोबाईल तुमचा आडवा ठेवा, मला तुमचं व्हिज्युअल क्लिअर होईल. ओके, तर मला जे पण दाखवायचं ते तुम्हाला आडवं आडव्या स्वरूपात मला प्रेझेंटेशन आहे. ओप्पो ताईंना समजलं असेल तर ते आडवा मोबाईल ठेवतील. सो पुन्हा परत हे दोन चार मिनिटं मी जी काही बडबड केली ते संक्षिप्त स्वरूपात सांगतो. आज जशा पद्धतीने तुम्ही माझ्यासमोर जॉईंट आहेत, मोबाईल आडवा ठेवून बसायचं, साडेनऊला शार्प लिंकद्वारे जॉईंट व्हायचं. सर्वांनी आपल्या घरच्यांना एक आजपासून एक वळण लावायचं. साडेनऊच्या आधी तुमचं जेवण झालं पाहिजे, साहेबांचं झालं पाहिजे, लेकरांचं झालं पाहिजे. कारण हा माझ्यासाठी पुण्याचा वाटा आहे की साडेनऊच्या या निमित्ताने साडेनऊच्या आधी भांडे कुंडे घासून आमच्या ताई तयार असतील, म्हणजे सर्वांचं जेवण वेळेवर होईल. कदाचित वळण बिघडलं असेल साहेबांना आणि लेकरांना तर त्या निमित्ताने वळण लागेल. हा पण एक पुण्याचा भाग आहे माझ्यासाठी. तर तेवढं आपण सर्वजण काम करूया. त्याच्यानंतर दुसरं असं सांगितलं की कधी कधी दिलेला होमवर्क हा वेळेवर करावा लागेल. हा इंटरॅक्टिव्ह बेस्ड क्लास आहे. आज आपण खूप सारा समजून आणि काही शिकून पण जाणार आहेत शिकून पण जाणार आहेत. म्हणून बघूया आपला प्रवास आता पुढचा चाळीस मिनिटाचा, त्याच्यानंतर पुन्हा परत जेव्हा मीटिंग संपेल तर पुन्हा आपण वीस मिनिटासाठी जॉईन होऊ, कारण पहिला दिवस आहे. जर वेळ नाही पुरला आपल्याला तर पुन्हा आपण एकदा मीटिंगमध्ये जॉईन होऊ. तर Brain Train Education ही जी संस्था आहे एनजीओ म्हणून संपूर्ण भारतात जे काही अबॅकसच्या ज्या ऍक्टिव्हिटीज होतात, पहिले आपण अबॅकसवर बोलणार आहोत, वेदिक मॅथवर पण बोलू, रुबिक क्यूबवर पण बोलू आणि पुन्हा परत आपण रोबोटिकवर पण बोलणार आहेत, एक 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 सर्व बोलणार आहोत. पण अबॅकससाठी ज्या काही भारतभर ज्या संस्था करतायत त्या संस्थांबद्दल पहिले सांगतो की नाईन्टी नाईन पर्सेंट या सर्व private limited money maker company. Private limited म्हटले की मनी मेकर, प्रत्येकाला प्रॉफिट पाहिजे असतं, प्रत्येकाला स्वतःचा स्वार्थ असतो, प्रत्येकाला स्वतःला मोठं बनायचं असतं, प्रत्येकाला व्यवसाय करायचा असतो आणि व्यवसायातून पैसे कमवायचे असतात. निश्चित कमवले पाहिजे, कारण देश महासत्ता बनवायचा असेल तर प्रत्येक व्यक्ती हा एक महासत्ता बनला पाहिजे, त्याचा आर्थिक विकास झाला पाहिजे. पण त्याबरोबर सामाजिक आणि एज्युकेशन हा व्यापार नसून एक सेवा आहे, या सेवाभावाने ते कार्य झालं पाहिजे. म्हणून मी असं म्हणेल की मोजून दोन चार पाच ज्या काही संस्था असतील भारतभर अबॅकसवर काम करणाऱ्या, त्यातले Brain Train Education ही एक एनजीओ आहे. त्यापैकी मोजून चार पाच सहा अशा मोजून असतील की ज्या एनजीओ म्हणून काम करतात, बाकी सर्व संस्था ह्या प्रायव्हेट लिमिटेड म्हणून करतात. ओके, पुन्हा परत अबॅकस बद्दल तुम्ही विचाराल, तुम्ही सर्व लेवल शिकवतात का? मी म्हणतो लेव्हलची काहीच गरज नसते ऋतुदादा ताई. लेव्हल म्हणजे पालकांच्या खिशातून अलगदपणे टप्प्याटप्प्याने पैसे काढून घेण्यासाठी बनवलेलं साधन, याला लेव्हल म्हणतात. म्हणाल तुमचं असं काय आहे? हो, असंच आहे. पहिल्या दिवसापासून जे आहे ते स्पष्ट बोललं पाहिजे. लेव्हल का बनवावं लागतात? कारण पालकांकडनं टप्प्याटप्प्याने दोन दोन महिने, तीन तीन महिन्यातून, चार चार महिन्यातून अलगद न कळत थोडे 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 पैसे काढता आले पाहिजे, म्हणून लेवल बनवलेले असतात. म्हणून आपल्या लेवल नाही आहेत का? हो, म्हणून आपल्याला पण लेवल बनवाव्या लागल्या. कारण जर आपण लेवल बनवल्या नसत्या तर पालकांना पहिला प्रश्न असतो तुमच्याकडे पिल्लांचा की ताई तुम्ही किती लेवल शिकवणार आहेत? मग तुम्ही म्हटलंय की लेवल नाही आहेत, मग ते म्हणते तुमचं बोगस आहे का? पुन्हा परत प्रश्न असा येतो. आणि हा सर्व जो काही मी बोलतोय हा गेल्या वीस वर्षापासून मी जे काही दळण दळतोय किंवा ही जी समाजसेवा करतोय किंवा मी तुम्हाला जे काही आता सांगतोय, हे वीस वर्षात जे काही मी अनुभवलंय त्याचा मी बोल बोलतो, असं काही नाही. कारण एक काळी असा होता की माझ्या शेजारी पंच्याहत्तर हजार रुपये भरून एकाने फ्रँचायझीच घेतली आणि त्याच्या शेजारी मी दोनशे विद्यार्थ्यांना फ्री शिकवायचो रात्री दहा पर्यंत, म्हणजे ड्युटी करून.
मग तो म्हणायचा पोलीस स्टेशनला जाऊन, मी सत्तर हजार भरले, हा फ्री का शिकवतो? मग पोलिसांनी सांगितलं, तुझ्या बापाला कोणी सांगितलं की तू पैसे घेऊन शिकव, तू पण फ्री शिकव त्यांच्यासारखं, तुला एवढं जर त्यांचं वाईट वाटत असेल तर. म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो की लोक पंधरा वीस वर्षापूर्वी लोकांनी सत्तर हजार रुपये भरून फ्रँचायझीच घेतली आणि मी फ्री शिकवायचो म्हणून त्यांना वाटायचं की यांनी पण पैसे देऊन घेऊन शिकवलं पाहिजे, किंवा मी सत्तर हजार भरले माझे वाया चालले. मग पोलीस म्हटले, तुला कोणी सांगितलं होतं सत्तर हजार भरायला, आम्ही सांगितलं होतं का? तुला समाजसेवा करायची असेल तर तू पण शिक शिकव. हे सांगण्याचा अर्थ असा की पंधरा वीस वर्षापूर्वीपासून जे काही मी अनुभवलंय त्याच्यातून आपण एक स्ट्रक्चरल वे शिकलो आणि म्हणून आपल्या ताई किंवा तुम्ही जे शिकणार आहात तुम्हाला समाजामध्ये कुठल्याही प्रश्नाचं उत्तर समर्पक उत्तर देता येईल असा पद्धतीचा एक इंटरनॅशनल लेवलला लाजवेल एवढा वीस वर्षाचा माझा स्वतःचा अनुभवातून तपश्चर्येतून आपण एक सिलेबस आपला डेव्हलप करतोय. आणि आतापर्यंत आपल्याकडे सात लेवलचा सिलेबस उपलब्ध आहे. आठव्या लेवलचा ही तुमची हा जो मार्च एंडिंग पर्यंत आपल्याकडे म्हणजे सातवी लेवल म्हणजे झिरो लेवल, त्याच्यानंतर उरलेल्या सात लेवल असा आठही लेवलचा सिलेबस तुमच्यासाठी उपलब्ध असेल. आता तुम्हाला जे आपण ट्रेनिंग देणार आहोत ते किती दिवस असेल, काय असेल, हा प्रश्न तुमच्याकडनं खूप वेळा आला. तर ही लाईफ टाईम ट्रेनिंग आहे. मी गेल्या वीस वर्षापासून रोज अबॅकस शिकतोय आणि जर तुम्ही शिक्षक असाल तर तुम्हाला पण माहिती असलं पाहिजे की आपण विद्यार्थ्यांसमोर जेव्हा जेव्हा उभं राहतो तेव्हा तेव्हा आपण रोज शिकतो आणि रोज शिकूनच उभं राहिलं पाहिजे, म्हणून आपण लाईफ टाईम शिकणार आहोत. पण तरी पण एक बाइंडिंग किंवा एक टार्गेट सेटिंग म्हणून हे सर्व त्या आपण बोलणार आहोत. मग तुम्ही म्हणाल मी क्लास कधी चालू करू शकतो? हर्षदा बोरशेताई तुमच्या हात ओपन करून घ्या. आता मला पुन्हा परत ताई म्हणून तुमच्या कानाला हात लावून ओपन करावे लागतील, कारण तुमची पोझिशन म्हणजे म्हणतात त्याला switch mode, switch off mode म्हणतात. जेव्हा तुम्ही एखाद्या स्कूलला उभे राहिल्यात, क्लासमध्ये गेल्यात आणि जर तुम्हाला मुलांनी त्रास दिला तर तुम्ही काय करतात? सांगून ठेवतो, काय करतात? फोल्ड your hand आणि शट ऑफ your mouth. म्हणजे काय? Switch off mode. म्हणून क्लासला बसताना सरळ पाठीचा कणा सरळ, दोघं हात पुढे आणि छानपैकी विद्यार्थ्याची पोझिशन ही असते विद्याग्रहण. त्याच्यासाठी मी नेहमी म्हणत असतो पिल्लांना किंवा बालकांना की ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो बघायचा आणि ज्ञानेश्वर महाराजांचं जे तेजोमय वलय जे त्यांचं असतं, त्यांची जी स्वतःची जी एनर्जी चक्र आपल्याला दिसतं तसं आपलं पण एनर्जी चक्र असतं. आता काही रेटून राटून बसलेले असतील तर त्यांचं किती डोक्षात जाईल मला नाही माहिती, पण जे विद्यार्थी म्हणून बसलेले असतील त्यांच्या डोक्यात निश्चित जाईल याची मी गॅरंटी घेईल. पण रेटून राटून आणि समोर टीव्ही चालू असेल आणि घरच्यांचा जल्लोष चालू असेल तर ते आपल्याला त्यांची आपल्याला गॅरंटी नाही. सांगण्याचा अर्थ असा की विद्यार्थी म्हणून बसताना ज्ञानेश्वर महाराजांची मुद्रा असली पाहिजे. माहेश्वरीताई, तुमचा पाठीचा कणात खूप पॉवर आहे, त्याच्यावर चार क्विंटल वजन ठेवलं डोक्यावर तरी तुम्ही सरळ बसू शकतात, पण त्याला सपोर्ट द्यायची गरज नाही, हे पण लक्षात ठेवा. ओके, मुद्दाम सांगतो. सो विद्यार्थी विद्यार्थी म्हणून आपण बसलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणाल की पहिला प्रश्न होता की मी कधीपासून क्लास चालू करू शकते. सर्वजण माझ्या बरोबर मनातल्या मनात बोला, आजपासून तुम्हाला क्लास सुरू करायचा आहे. जेव्हा हा क्लास बंद होईल तुमचा, आजचा क्लास बंद होईल अर्चनाताई, तेव्हा तुम्ही लगेच कोणाला तरी सांगितलं पाहिजे की मी आज काय शिकले, मी आज कुठल्या संस्थेला जॉईन झाले, मी आजपासून मी टीचर बनवायला सुरुवात केली. मी असं साध्या भो साध्या भोळ्या भाषेत सांगत असतो की साऱ्या गावभर बोमट्या मारत सांगा, मी एक लाख रुपये भरले, मी मला वेळ लागलं, मी आता या वयात अबॅकस शिकायला सुरुवात केली. मग दोन तीन फोन येऊ द्या, अर्चनाताई येतील तुम्हाला, दोन तीन मैत्रिणींचे येतील, ननंदबाईचा येईल, जाऊबाईंचा येईल, बागबाई खूळ लागलं का तुला, एक लाख रुपये कशाला भरले, या वयात का शिकायला सुरुवात केली. पण साऱ्या गावभर सांगा, सांगा की मी एक लाख रुपये भरले. स्टेटसला ठेवा, किती सिंपल आहे, तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा, मी एक लाख रुपये भरून अबॅकस टीचर कोर्स जॉईन केला. म्हणजे काय संजयाताई, की आजपासून तुमची खरी जाहिरात सुरू करा. तुमच्या ज्या बेस्ट ऑफ the best असतील ना मैत्रिणी, किंवा ज्या बेस्ट ऑफ the best मैत्रिणी कोण असते, पहिले जाऊबाई ननंदबाई, त्या साऱ्या गावभर जाऊन सांगतील, तुला माहिती का तिला वेळ लागलं, या वयात एक लाख रुपये भरले आणि अबॅकस शिकायला निघाली. म्हणजे जाहिरात सुरू झाली की नाही, बिन पैशाची जाहिरात. लक्षात मला काय म्हणायचंय. आणि म्हणून तुम्हाला वाटत असेल की माझा क्लास कधीपासून चालू करायचा मला, तर तुमचा क्लास आजपासून, हा क्लास संपल्यानंतर लगेच चालू होईल. आणि हे सर्व सबमिशन बेस असणार आहे. तुम्हाला वाटतंय की मी हे असंच बडबड करतोय की नाही, हे सर्व प्रूव्ह केलेलं आहे. आणि जे या तत्वाने वागतील, जे या तत्वाने वागतील त्यांना एक मे पर्यंत दोनशे मुलांचे ऍडमिशन झालेले असतील. पण ते या तत्वाला काय म्हणतील नाही का, ते म्हणतात ना, हा म्हणतात तत्व नदीपात्रात वाहून देतील, म्हणजे त्यांच्या त्यांना काही घेणं देणं नसेल, की जे म्हणतील की नाही असं काही नसतं, ते कंजूशी करतील किंवा समजा अजून पुन्हा परत पळवाटा शोधतील, तर त्यांना मात्र अवघड असेल. मग ते फोन करतील, मी कसा क्लास सुरू करू, मी कसा क्लास सुरू, म्हणून प्लीज सर्व ठेवा.
Yes.
कोणाचा माईक असेल, अर्चना चव्हाण ताई माईक बंद ठेवा, माईक सुरू करायची गरज नाही.
सो सांगण्याचा उद्देश हाच आहे की इंटरॅक्टिव्ह बेस्ड क्लास आहे. आजपासूनच तुमचा क्लास सुरू होणार आहे आणि तुम्ही आजपासूनच साऱ्या जगाला आजपासूनच शिकवायला सुरुवात करणार आहेत, सांगायला सुरुवात करणार आहेत की मी अबॅकसचा क्लास सुरू केलेला आहे. कमिटेड असाल हात वरती करा, तर मी आता पुढे शिकवायला सुरू करतो किंवा माहिती सांगायला सुरुवात करतो. हे मला कमिटमेंट पाहिजे तुमचं पहिले की येस की येस मी कमिटेड आहे, मी आजपासूनच शिकवायला सुरुवात करणार आहे. मी साऱ्या गावभर बोमट्या मारत सांगणार आहे की मी एक लाख रुपये भरले. अश्विनी ताई, तुम्हाला काय दोन लाख रुपये कर्ज येणार आहे का? हप्ता येणार आहे का लाईट बिल मध्ये वाढून? जर हात वरती केला तर हं हप्ता वाढून येणार आहे तुमचा, लाईट बिल डबल येणार आहे या महिन्यात. आता आधीच पंढरपूरच्या वाऱ्यात दुसऱ्यांदा बसलेत ना, वारी वारकरी बना जरा, मग हात वरती करायला लाईट बिल जास्त नाही येणार तुमचं या या महिन्यातलं. का तुम्ही वारकरी पुन्हा परत रिपीट करतायत? कशाला कंजूशी करतात? आणि कंजूशी करतायत म्हणून म्हणून मग आपल्याला काही परिणाम भोगावे लागतात की काय करू, कसा क्लास सुरू करू, कुठून मुलं आणू, हे प्रश्न पडतात. So please understand. So me authorise प्रेझेंटेशनमध्ये जातो. मला एक मिनिटं द्या फक्त तुम्ही सर्वजण. आणि खऱ्या अर्थाने आपण संस्थेबद्दल जे काय आत्तापर्यंत माझी बडबड होती ती तुम्ही सर्वजण एक तळमळीचा भाग होता, मी तुम्हाला समजून सांगितलं, पण खऱ्या अर्थाने एक प्रेझेंटेशन स्वरूपात जाऊया म्हणून मोबाईल आडवा ठेवा. मी आधीच तुम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे, तर मग तुमचा मोबाईल आडवा असेल तर चांगल्यापैकी तुम्हाला.
हो बापा.
अर्चना ताई, अर्चना ताई अनवॉन्टेड मुवमेंट करू नका प्लीज. मोबाईल बंद, तुमचा आवाज बंद ठेवा प्लीज. आपण लहान मुलांच्या क्लासमध्ये नाही आहोत, कारण इथं सर्वांना मराठी आणि सर्व आपण मॅच्युअर्ड आहोत की कधी माईकला हात लावला पाहिजे आणि कधी नाही. Please understand. So पुन्हा परत welcome. अबॅकस टीचर ट्रेनिंगमध्ये आपण खऱ्या अर्थाने काल सुरुवात करणार होतो, म्हणून महिला दिनाच्या एक दिवस लेट का असे ना, पण माझ्या सर्व भगिनींना की तुम्ही आई आहेत, माझ्या ताई आहेत, तुम्ही माझ्या मैत्रिणी आहेत, आपल्या माझी माझ्या माझ्या सौबाई की ज्या आपल्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत, त्याप्रमाणे माझ्या जे काही नातं असेल आपल्याशी, एक ताई आणि दादाचं जे एक नातं घेऊन आपण पुढे हा परिपाठ पुढे कंटिन्यू करूया. आणि म्हणून आठ मार्चच्या दिवशी आपण कमिटमेंट केलं होतं, पण आपण आज खऱ्या अर्थाने सुरुवात करतोय. संस्थेबद्दल आपण काही माहिती समजून घेणार आहोत. आपला कोर्स आपण आज सुरू केला, सर्वजण लक्ष द्या, लिहून घ्या वाटलं तर तारखा. वीस एप्रिल पर्यंत लेवल फोरचं तुमचं ट्रेनिंग कंप्लीट होणार आहे. लेवल फोरचं वीस नंतर मी प्रेझेंटेशन देईल, काय काळजी नका करू. त्याच्यानंतर वीस एप्रिलला आपल्याला एक्झाम एक्झाम होतील.
याच्या आधी आपल्या चार एक्झाम होतील. येत्या शुक्रवारी किंवा शनिवारी किंवा रविवारी, मुद्दाम इकडे तिकडे सांगतो, येत्या गुरु येत्या शुक्रवारी, शनिवारी किंवा रविवारी आपल्या अजून एक एक्झाम होईल. दर आठवड्याला आपली एक्झाम होईल. एक्झाम करत करत आपण एक एक लेव्हल कंप्लीट करणार आहोत आणि तुम्हाला त्या पद्धतीने कमिटमेंट होईल की यस, मी शिकले आणि मी शिकू शकते. हा कॉन्फिडन्स पण डेव्हलप होईल तुमचा. त्याच्यानंतर अशा पद्धतीचा एक फोटो आपल्याला आपला अभिप्रेत आहे, तो साधारण आपण सत्तावीस एप्रिल असं एक चाललंय की डेफिनेटली एक मेच्या आधी एक मेच्या आधी तुमचं सर्टिफिकेशन व्हावं. आणि त्याच दिवशी एक इकडे जर तुम्ही एक पोस्टर बघत असाल की तुम्हाला दिसत असेल की नारी शक्ती सन्मान पुरस्कारांचं पण आपण बोलूच याच्याबद्दल, ते पण आपण आयोजन केलेलं आहे. म्हणून आपण एक साधारण सत्तावीस एप्रिल असं एक टॅगलाईन घेऊन तुमचं सर्टिफिकेशन प्रोग्राम पण होईल लेवल फोरचा, आणि त्यासाठी सर्व जणांनी त्या दिवशी हजर राहावं, ही एक कंपल्सरी असेल. त्याच्याबद्दल पण आपण नंतर बोलूया क्लासमध्ये. आपण आता सध्या ज्या कोर्सेस बद्दल आपण आपण शिकणार आहोत टप्प्याटप्प्याने, पण पहिला पार्ट आहे आपला अबॅकस टीचरचा. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा इथं कॉन्फिडंटली व्हाल, त्या कॉन्फिडेंटली नंतर आपण वेदिक मॅथ शिकू आणि पुन्हा परत जसा जसा आपला टायमिंग जमत जाईल, जसं जसं आपल्याला आपला बॅच मॅच होत राहील, तसा नंतर आपण रुबिक क्यूब पण शिकू. या सर्व ऑनलाईनच आपण शिकणार आहोत. हे सर्व कोर्सेस आपण ऑनलाईन शिकून मुलांना ऑनलाईन आणि ऑफलाईन तुम्ही शिकू शकता, त्याच्याबद्दल पण आपण पुढे पुढे बोलत राहू. Not only the abacus, Rubik cube, त्याच्यानंतर वेदिक मॅथ, पण फ्युचरमध्ये संस्थेचे, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे, मोठं आहे असं समजून आपण abacus, Vedic math, Rubik cube, handwriting skill, fitness mantra, life skill life skill मी जसं मध्ये मध्ये तुम्हाला काहीतरी बडबड बडबड भाऊ म्हणून करत राहील, त्याच्यात पण एक लाईफ स्किल हा एक पार्ट येतो की जसं हात फोल्ड करून बसू नका, it is a body science काय म्हणतं एज्युकेशनमध्ये, हा एक पार्ट होता. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि मग शिकायला बसा, ही it is also life स्किलचा पार्ट असतो. हे सर्व तुम्हाला मध्ये मध्ये जेव्हा भाऊ म्हणून मला काही सांगता येईल तर ते पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे आपल्याला आपला एक आपल्या फॅमिलीतून एन डी ला विद्यार्थी गेले पाहिजे, I I T N झाले पाहिजे, एन I टीला गेले पाहिजे, हा एक आपला उद्देश आहे. या उद्देश घेऊन आपण संस्था रजिस्टर केली आहे, त्याच्याबद्दल पण बोलत राहू. आणि निश्चितच लवकरच या मे मध्ये, एप्रिल मेच्या सुट्ट्यांमध्ये आपण रोबोटिकचे पण लॅब आपली ब्रेन ट्रेनची लवकरच नाशिकमध्ये स्थापन होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या सर्व भगिनी महाराष्ट्रभर रोबोटिकचं पण प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देऊ शकतात, त्याच्यावर पण आपलं काम सुरू आहे. त्याच्यानंतर शिका आणि शिकवा या टॅग लाईन अंतर्गत आपण हे काम सुरू केलेलं आहे. म्हणून संस्थेबद्दल सर्वजण माहिती समजून घ्या. अशा पद्धतीने आपलं शिक प्रशिक्षण झाल्यानंतर सर्टिफिकेशन होईल.
त्यानंतर आपली संस्था रजिस्टर आहे भारत सरकारच्या अधिनियमाखाली, पण एक जस्ट तुम्हाला त्याच्यानंतर I S O nine two thousand fifteen हे सर्टिफिकेशन आपण घेतलेलं आहे. म्हणून आपला जो काही सिलेबस आहे तो I S O nine thousand प्राप्त सिलेबस आहे. संस्थेचे जे काही विजन आहेत आपले की पुन्हा पुन्हा परत असे महान व्यक्तिमत्व की आजकाल जे काही रोल मॉडेल्स असतात विद्यार्थ्यांचे, रोल मॉडेलबद्दल आपण कधीतरी लाईफ स्किलमध्ये बोलूया की आजकाल रोल मॉडेल विद्यार्थ्यांचे, तुमचे माझ्या विद्यार्थ्यांचे आपण असतो का, आपले आई वडील असतात का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून आपण जरी नसलो पण जे या राष्ट्रासाठी किंवा या मानव समाजासाठी किंवा जग कल्याणासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न करतात असे पुन्हा परत महानुभाव त्यांच्या वृत्ती पुन्हा परत विद्यार्थ्यांमध्ये वाढाव्यात, त्यांच्याकडे राष्ट्रप्रेम असावं, समाज बांधिलकी असावी, या भावनेने त्यांनी कार्य करावं, या उद्देशाने आपण या संस्थेअंतर्गत आपण काम करतोय. निश्चितच या संस्थेचे जे काही डायरेक्टर आहेत नंदिनी निकुम, मी नरेंद्र निकुम, माझ्याबरोबर रुपाली मॅडम, आम्ही ॲज अ आपली मोठी टीम आहे दोनशे त्र्याऐंशी सभासदांची, पण ॲज एक फाउंडर मेंबर म्हणून आम्ही एक कौतुक नाही पण एक आपल्याला एक माहीत असावं की या संस्थेची सुरुवात कशी झाली, निर्मिती कशी झाली. आम्ही दोघं रुपाली मॅडम आणि मी महिंद्रात गेल्या तीस वर्षापासून काम करतोय आणि नंदिनी मॅडमांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्वजण या संस्थेच्या अंतर्गत काम करतोय. निश्चितच आजच्या क्लासमध्ये जेवढ्या भगिनी माझ्याबरोबर चोपन्न भगिनी आहेत, काही आधीच्या असतील किंवा आता नवीन असतील, या सर्व भगिनींना या फॉर्ममध्ये या संस्थेचं मेंबर बघून म्हणून बघताना आनंद होईल सर्वांना. आणि म्हणून तुमचं सर्वांचं पुन्हा परत या संस्थेमध्ये welcome आहे. निश्चितच या फॉर्ममध्ये तुम्ही लवकरच संस्थेबरोबर जोडले जाल अशी एक एक मनोकामना घेऊन आपण सुरुवात करूया. त्यानंतर संस्थेच्या माध्यमातून आत्ताच नॅशनल मॅथ मॅरेथॉन झाली तेव्हा तुम्ही काही पोस्टर्स बघितले असतील, पण हे संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या सेंटर्सला की हे all photos are motivate to us, म्हणजे हे फोटो बघितले की स्वतःला प्रेरणा येते, एक मोठा श्वास मिळतो, एक मोठा आधार मिळतो आणि पुन्हा परत एक कार्य करण्यासाठी प्रेरणादायी ठरतात. म्हणून हे फोटो पुन्हा पुन्हा बघावेसे वाटत असतात मला. म्हणून संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जे काही ऍक्टिव्हिटीज होतात, ज्या दोनशे त्र्याऐंशी भगिनींपैकी ज्या ऍक्टिव्ह भगिनी आहेत त्याच्यातले काही इनऍक्टिव्ह पण आहेत, त्या ऍक्टिव्ह होण्यासाठी पुन्हा पुन्हा कधीतरी काही ताई जसं आत्ता पंढरपूरची वारी करायला आल्या आलेल्या असतील तशा काही ते येतात पुन्हा, पण या ताईंच्या माध्यमातून हे महाराष्ट्रभर काम उभं राहतं. हा एक नॅशनल मॅथ मॅरेथॉन दोन हजार चोवीसला जेव्हा झाली होती तेव्हाचा एक सिनॅरिओ आपल्या समोर आहे. अशा पद्धतीने संस्थेची सुरुवात दोन हजार नऊ साली एका ग्राउंडपासून, एका शाळेला, एका गार्डनच्या पटांगणापासून दहा पंधरा विद्यार्थी, त्याचे पण कधीतरी लाईफ स्किल्स लेक्चरमध्ये कधीतरी ही स्टोरी मला सांगताना जेव्हा मला आनंद वाटेल मी कशी सुरुवात केली, कारण हा सर्व एक क्रिएटिव्ह अप्रोच असतो, एक इनोव्हेटिव्ह अप्रोच असतो आणि क्रिएटिव्ह अप्रोच नंतर ही संस्था कशी उभी राहिली, हा सर्व प्रसंग, सर्व जो काय माझ्या जीवनातील तो प्रसंग मी तो तुमच्याशी बोलेल, नो डाऊट. आपण एका ग्राउंडपर्यंत, डिजिटल प्लॅटफॉर्मपर्यंत म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचलो. त्याच्यानंतर या सर्व पंधरा वीस वर्षाच्या काळात हे जे फोटो मी तुम्हाला दाखवतोय, या फोटोंचा उद्देश एवढाच आहे की जवळजवळ वीस हजारापर्यंत विद्यार्थी, मी स्वतः नरेंद्र निकुम, वेगवेगळ्या स्कूल्स, वेगवेगळे सेंटर्स, वेगवेगळ्या आश्रमशाळा, वेगवेग वेगवेगळ्या जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं शिकवत गेलो.
Hello, ready for the calculation?
आणि निश्चितच अबॅकसचं सर्वांना एक जे काही वलय असतं किंवा आकर्षण असतं, त्या फोटोमध्ये जर आपण बघितलं, मला कदाचित आवाज येणार नाही, पण एक जस्ट थोडासा आवाज बघा, जेव्हा मी क्लास मी विद्यार्थ्यांना घ्यायचो त्याच्या शेवटच्या एक बॅचचा एक मी व्हिडिओ इथं टाकलेला आहे फक्त, की माझा घरभर माझे तिघं रूम जे काय आहेत ग्राउंड फ्लोअरचे, तिघं रूममध्ये विद्यार्थी बसलेले असायचे आणि तो एक माझ्यासाठी पण एक जॉयफुल अनुभव होता. कारण गेल्या चार वर्षापासून मी विद्यार्थ्यांमध्ये नाहीये, कारण मी ताई लोकांना शिकवायला लागलो तेव्हापासून विद्यार्थ्यांपासून दुरावलो. पण हा फोटो मला नेहमी प्रेरणा देत असतो. एक बघूया की हेच बघून तुम्ही पण प्रेरित प्रेरित होता की मला हे शिकायला हवं. Okay,
Hello, ready for the calculation? Twenty three minus three minus ten plus thirty plus four minus eleven plus fifty five minus sixty six minus two plus four minus twenty two plus five minus six plus nine. Answer is.
आणि हे उत्तर तुम्हाला जर मी आता विचारलं असतं तर तुम्ही म्हणत असाल अहो आम्हाला शिकू द्या, तर येत्या रविवारपर्यंत तुम्हाला असे उत्तर या क्लासमध्ये द्यायचे तुम्हाला स्वतःला पण. You are committed, तुम्ही स्वतःला कमिटेड समजा की भाऊ येस आपल्याला हे असे उत्तरं द्यायचे आहेत क्लासमध्ये. सो पुन्हा परत मी पुढे जाईल की कोरोनामध्ये जवळजवळ पंचवीसशे फॅमिली म्हणजे दोन हजार पाचशे फॅमिली जॉईन झाल्या. हा माझ्या